आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेचा निकाल काल जाहीर झाला असून महात्मा फुले ग्रामीण विकास सेवाभावी संस्था सोनवळाद्वारा संचलित राजे संभाजी माध्यमिक विद्यालय वाढवणा येथील निकाल 92% लागला. मुंडकर ज्ञानेश्वर 88% गुण घेऊन शाळेत प्रथम, केसगिरे चंद्रकांत 87.80% गुण घेऊन द्वितीय, तर पदाजी वधू 87% गुण घेऊन तृतीय आले आहेत. तसेच सोमासी ज्ञानेश्वर यांनी 81% गुण घेतले. विद्यालयाने निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखली असल्याबद्दल कर्मचारी आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थापक सन्माननीय सचिव चंदन श्रीहरी पाटील, मुख्याध्यापक आमगे SU, शिक्षक MM Gadikar, NS Kamble, Ronge NR, Swami GS, Nagargoje BB, Punde Munde PB यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.